हुपरी येथे सुजित मिणचेकर यांची पदयात्रा. 278 हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन महाशक्तीचे स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार संघटना, स्वराज्य पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी हुपरी परिसरामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतली असून मनसे हातकणंगले तालुक्यातील गुरव समाज, पट्टणकोडोली मराठा समाज, हातकणंगले संभाजी ब्रिगेड, भगवा रक्षक संघटना यांनी पाठिंबा दिला आहे. हळूहळू मिणचेकर यांचे मताचे पारडे जड होताना दिसत आहे व निवडून येण्याची शक्यता दाट असल्याने समस्त हुपरीकरवासीय यांना यावेळी भरघोस मतदानातून निवडून देतील असा विश्वास डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी व्यक्त केला आहे. हुपरी शहर पदयात्रेच्या निमित्ताने सुजित मिणचेकर यांनी आज प्रचारामध्ये आघाडी घेतली असून वास्तविक पाहता हातकणंगले विधानसभेचे दुरंगी लढत होण्याची चर्चा काही राजकीय जाणकारांच्या मते बोलले जात आहे. विद्यमान आमदार व माजी आमदार यांच्यामध्ये खरी लढत आणि चुरस होईल असे चित्र स्पष्ट होण्याची दाट शक्यता असून भाजपाला त्यांच्या अंतर्गत गटबाजीच्या आणि माने गटाच्या कार्यकर्त्यांना बाजूला केल्याचा फटका या ठिकाणी अशोकराव माने यांना बसेल. त्यामुळे महायुती व महाविकास आघाडीच्या मध्ये हुपरीकर तिसरा पर्याय म्हणून डॉक्टर सुजित मिणचेकर यांची निवड करतील व सुजित मिणचेकर यांनी हुपरी परिसरामधून सर्वात जास्त लीडने विजय होईल असा विश्वास नगरसेवक दौलतराव पाटील यांनी व्यक्त केला आहे. वाळवेकर नगरामधील श्री दत्तांचे दर्शन घेऊन या पदयात्रेस सुरुवात झाली होती. पदयात्रेच्या वेळी पाठिंबा हातकणंगले गुरव समाजाने दिला आहे. यावेळी समाजाचे अध्यक्ष प्रशांत गुरव, पवन स्वामी, शीतल गुरव उपस्थित होते. यावेळी स्वाभिमानी संघटनेचे राजाराम देसाई, मनसेचे दौलतराव पाटील, अमोल देशपांडे, संभाजी हांडे, उमाजी पाटील, किशोर निकम, अशोक बल्लोळे, नाना मोरबाळे, अक्षय चाणक्य, रघुनाथ नलवडे, अनिल गावडे, महेश इंग्रोळे व हुपरीतील परिसरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने पदयात्रेस उपस्थित होते.